वादळी वारा आणि पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. खासदार रवींद्र चव्हाण यांनी केली नांदेड जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतीची पाहणी. सविस्तर बातमी अशी की वादळी वारा आणि पावसामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. नांदेडच्या अर्धापूर, मुदखेड ह्या तालुक्यांना या वादळी वाऱ्याचा सर्वाधिक फटका बसला असून अर्धापूर आणि मुदखेड या तालुक्यात केळीच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले जाते. सध्या अनेक शेतकऱ्यांच्या केळी काढणीला आल्या होत्या, परंतु वादळी वारा आणि पावसाने ह्या केळीच्या बागा आडव्या पाडल्या. या नुकसानग्रस्त भागाची खासदार रवींद्र चव्हाण यांनी पाहणी केली. प्रशासनाने तात्काळ या नुकसानग्रस्त शेतीची पाहणी करून पंचनामे करावेत. शासनाला तात्काळ अहवाल देऊन तात्काळ या शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी खासदार रवींद्र चव्हाण यांनी केली आहे. दरम्यान शासनाने वेदर स्टेशन निर्माण करण्याची घोषणा केली होती, परंतु अद्याप वेदर स्टेशन कार्यान्वित झाले नाहीत. वेदर स्टेशन कार्यान्वित झाले तर शेतकऱ्यांना असे नुकसान टाळण्यासाठी काहीशी मदत होईल असे देखील खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले आहेत.
अ, काय सांगाल, आज पाहणी केली, कशा पद्धतीचं नुकसान झालं आणि काय मागणी करा सरकार?
काल रात्री नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि आपण बघतोय मुदखेड तालुका असेल, अर्धापूर असेल, भोकर तालुक्याचा काही भाग मोठ्या प्रमाणात जो इथं केळी बागायतदार शेतकरी आहे, केळी उत्पादक शेतकरी आहे, आपण मागे बघू शकता की त्यांच्या बागाच्या बागा या ठिकाणी केळीच्या उद्ध्वस्त झालेल्या दिसत आहेत. आणि मी आज या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणीसाठी आलेलो आहे. इथले तहसीलदार आहेत, डेप्युटी कलेक्टर आहेत आणि आम्ही या ठिकाणी आपण बघतो की शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तर मी या ठिकाणी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की आपण तात्काळ या सर्व केळी बाधित शेतकऱ्यांची आपण पंचनामे करावेत, शासनाला त्वरित अहवाल द्यावा आणि त्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते त्वरित शासनाकडून या ठिकाणी शेतकऱ्यांना देणार देण्यात यावं.
अनेक ठिकाणी वेदर स्टेशन बंद आहे, त्याला आपण पर्जन्यमापन केंद्र म्हणतो आणि जुन्यात
प्रामु प्रामुख्याने ग्रामीण भागामधला शेतकरी काहीशा प्रमाणात हवामानाविषयी अन्नभिन्न असतो, म्हणजे त्याला टी व्हीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून माहिती होते. पण शासनाने अनेक ठिकाणी ऑटोमॅटिक वेदर स्टेशन स्टेशन या ठिकाणी उभारल्या जातील म्हणून सांगण्यात आलं होतं, पण या भागामध्ये ऑटोमॅटिक वेदर स्टेशन अद्याप कार्यान्वित झालेलं नाही. जर ऑटोमॅटिक वेदर स्टेशन असलं तर त्या भागातल्या शेतकऱ्यांना त्या नुकसानीची थोडीशी कल्पना आली असती, काय वादळ येणार आहे, किती प्रमाणात पाऊस येणार आहे, म्हणजे शेतकरी थोडासा सतर्क राहिला असता असं मला वाटतं.
हिंदीमध्ये. हिंदी.